Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आता उन्हाळ्याच्या दिवसात आपल्या प्रत्येकीच्या घरात कलिंगड आणलं जातं. तर आता हे कलिंगड घ्यायचं कसं की म्हणजे ते गोड निघेल किंवा काही केमिकलनी पिकवलेलं तर नाही आहे ना, हे चेक करण्यासाठी काही टिप्स असतात, त्या आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर आता हे घेतलेलं कलिंगड घरी आपल्याला खाण्यासाठी कापायचं कसं, म्हणजे की खातानी बिया लागणार नाही, तर त्याचीही खूप छान ट्रिक आहे, ती पण आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. तर कलिंगड कधीही घेताना सगळ्या चारी बाजूनी असं चेक करायचं, कुठं काही असं होल वगैरे किंवा छोटासा खड्डा नाही आहे, कारण इंजेक्शननी हल्ली कलिंगड पिकवले जातात, त्याला लाल रंग येण्यासाठी इंजेक्शनचा वापर होतो, गोडव्यासाठीही वापर करतात. म्हणून कुठं असा तुम्हाला स्पॉट तर दिसत नाही की जिथं छोटंसं होल असेल, तर ते एकदा पहा. आणि त्यानंतर असा हा जो पिवळा पॅच असतो तर तोही बघायचा. म्हणजे कसं आहे, कलिंगड आपलं हे सूर्यप्रकाशात पिकलेलं असेल तर खालचा जो भाग असतो जमिनीवरचा तर तो पिवळाच राहतो, त्यामुळं तेही एक नैसर्गिकरित्या पिकलेलं आहे हे दाखवतं. आणि नंतर आपली जी कलिंगडाचं जे देठ असतं तर तेही असं ब्राऊन कलरचं सुकलेलं असावं. जर ते कोरडं आहे, सुकलेलं आहे, परंतु त्याचा असा हिरवा कलिंगडसारखाच रंग असेल तर समजायचं की हे केमिकलनी असं लवकरात लवकर पिकवलेलं कलिंगड आहे. तर ह्या अशा दोन तीन गोष्टी कलिंगड घेताना लक्षात ठेवायच्या. आता आपण असं कापणार आहोत की आपल्याला खाताना अजिबात बिया लागणार नाहीत, तर त्यासाठी काय करायचं, पहिल्यांदा कलिंगड असं मधनं कापून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकता की किती छान असं लाल बुंद आपलं हे कलिंगड लागलेलं आहे. तर आता अर्धा भाग कापून घ्यायचा आणि त्यानंतर वरचं जे आपलं देठाकडचा भाग असतो तर तोही आपल्याला काढून घ्यायचा आहे. म्हणजे एक उभं ठेवायला बेस आपल्याला कटिंग करताना सोपं जातं. आणि कलिंगड शक्यतो मैत्रिणींनो घरात कमी माणसं असतील तर थोडं एक ते दीड किलोचे जेवढे येतात तेवढेच घ्या, म्हणजे आपले पटकन खाऊनही होतात. नाही तर खूप मोठं घेतलं तर फ्रीजमध्ये ते तसंच पडून राहतं, नंतर त्याची टेस्ट पण बदलती. म्हणून घरात जर खूप जास्त माणसं असतील तर मोठं घ्या, दोन तीन माणसं असेल तर दीड ते दोन किलोचं कलिंगड तुम्ही घ्या. आता हे आपण वरच्या साली काढून घेतल्यात आणि ह्या ज्या साली आहेत ह्याही फेकून नाही द्यायच्या. ह्याचं कोशिंबीरसारखं तुम्ही फोडणी किस करून त्याला फोडणी देऊ शकता किंवा टुटी फ्रुटी बनवू शकता किंवा थालीपीठ केले तेही खूप सुंदर लागतात. जसे अगदी आपण काकडीचं किसून करतो तर तशा पद्धतीने ह्याचे थालीपीठही छान होतात.
आता आपला जो वरचा पांढरा भाग आहे तर तो काढून घ्यायचा आणि आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला याला उभ्या अशा चकत्या करून घ्यायच्या आहेत. आणि ही पद्धत खूप सोपी आहे. नाहीतर काय होतं, आपण अशाच नॉर्मली फोडी करतो, लहान मुलं असतील तर त्या सगळ्या घरभर बिया करतात. म्हणून अशा पद्धतीने कापून छोटे असो किंवा मोठ्यांनाही दिल्या तर एकही बी खातानी लागणार नाही आणि घरातही बिया होणार नाहीत. आता हे पहा तुम्ही, हा ही मी स्लाईस घेतली आहे. तर आता त्यात आपल्याला लगेच कळतं की ही बियांची रेषा कुठनं आहे, तर तेवढा भाग कट करायचा आणि इझिली त्यातनं आपल्याला ह्या बिया काढता येतात. आणि अशा बिया काढून फोडी दिल्या तर खातानी सोपं जातं आणि बियाही आपल्या सगळ्या घरभर होत नाहीत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशी ट्रिक करा आणि मस्त अशा कलिंगडचं तुम्ही कटिंग करू शकता. तर काही ठिकाणी कलिंगडला टरबूजही म्हणतात, परंतु आमच्याकडे याला कलिंगड म्हणतात. तर आता हे आपले सगळ्या अशा बिया तुम्ही काढून घ्यायच्या. लागत असतील असे लांब स्टिक्सवानी पण फोडी तुम्ही करू शकता किंवा छोटे छोटे असे क्यूबसारख्याही फोडी करू शकता. आणि ज्यूस करते वेळेस पण अशा पद्धतीने तुम्ही कट केलं तरी सोपं जातं. आता पहा इथं आपल्या छान अशा ह्या फोडी झाल्यात, एकही बी तुम्हाला दिसणार नाही. कधी काही गेस्ट वगैरे आले आपल्या घरी तरी तुम्ही अशा पद्धतीने सर्व करू शकता. तर आजची ही ट्रिक व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.